अमेरिकेतल्या एका कार्यक्रमात राहुल गांधी यांनी म्हटलं की सत्तेवर आल्यावर काँग्रेस आरक्षण संपवेल. विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा या विधानाचं समर्थन केलंय. सत्तेत आल्यावर आरक्षण संपवू, राहुल गांधीच्या या विधानावरून काँग्रेसचा खरा चेहरा उघड होतो. आरक्षण विरोधी आणि विशेषतः एस सी एस टी विरोधी हे काँग्रेसचं अस्सल स्वरूप आहे. कारण काँग्रेसचा हा आरक्षण विरोध नवीन नाही, त्यांचा हा विरोध नेहरूंच्या काळापासून सुरू आहे. आता बघा, जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांनी नेहमीच आरक्षणाला विरोध केला. त्यांनी कायम सांगितलं की आरक्षणामुळे अकार्यक्षम लोकांना बढावा मिळतो आणि कामाचा दर्जा खालावतो. हा विचार केवळ आरक्षणाचाच नाही तर दलितांचा अपमान करणारा आहे. राजीव गांधी यांनी सुद्धा एकोणीसशे पंच्याऐंशी साली असं विधान केलं होतं की आरक्षणाच्या नावाखाली बुद्धू लोकांना बढावा देणार नाही. एस सी एस टी समाजाला नोकरीत प्रमोशन मिळावं यासाठी अनेक प्रयत्न झाले, मात्र काँग्रेस नेहमीच त्याला आडवी आली. आणि फक्त इथेच नाही तर काँग्रेसच्या सरकारनं दोन हजार अकरामध्ये जामिया मिलिया आणि अलीगड विद्यापीठांमधील एस सी एस टी आरक्षण संपवलं. आजच्या घडीला आरक्षणाचा विषय केवळ एक योजना नाही तर तो आमच्या अधिकारांचा प्रश्न आहे. काँग्रेसची आजची भूमिका म्हणजे जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा खरा हेतू हा आहे, आरक्षण संपवणं असा आहे. सत्तेत आल्यावर आरक्षण संपवू, काँग्रेसचा हा इशारा समजावा लागेल. म्हणून हे लक्षात ठेवा, आजच्या या निवडणुकीत निर्णय घेणं हे आपल्या हाती आहे. काँग्रेसला सत्तेत आणायचं का? त्यांनी आरक्षण काढून टाकण्याचा जो इशारा दिलाय त्याला उत्तर देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तुम्ही कुणाच्या बाजूने आहात, आघाडीच्या की युतीच्या, ते आम्हाला नक्की सांगा.